हॅलो, नमस्कार, कसे आहात मंडळी? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. चला तर छान अशा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आरती. जय शिवराय मंडळी, कसे आहात आपण सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आमची इथं होती पाव खूप मोठी यात्रा असते, जी की नारायणगावची मुक्ताई देवीची यात्रा असते. आणि ही यात्रा तुम्हाला तर नक्कीच माहिती असेल, प्रत्येक जणाला ही यात्रा माहितीच असते. तिथं तर आम्ही जवळच असतो, त्यामुळे चला म्हणलं तर एंटर करताच एंटर करताच जे काही लागलं तो फक्त कपड्याचा बाजार. बाजार म्हटलं की काय बघायचंच नाही. आणि महिलांना आणखीन काय लागतं, सगळ्या प्रकारच्या ओढण्या वगैरे होत्या. आणि आम्ही जे की रोडमध्ये गेलो तर सर्वात पहिले जे लागलं ते म्हणजे कपड्याचे दुकान. तर ओढण्या वगैरे विकायला, ब्लाऊज वगैरे रेडीमेड भरपूर काही. आणि त्यानंतर पुढे गेल्याच्या नंतर भरपूर मुलांची खेळणी खेळणी झाले की मग आम्ही चला म्हणलं आधी दर्शन वगैरे घेऊया देवीचे. त्या मग दर्शनासाठी आम्ही सर्वात पहिले आधी म्हणलं नंतर यात्रा करूया, आधी दर्शन आहे ते करून घेऊया, कारण गर्दी खूप होणार होती नंतर. आणि संडे पण होता, संडेमुळं जास्तच गर्दी असते. आणि तिसरा दिवस होता, तिसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो. तर चार पाच दिवस यात्रा राहते आणि तिसरा दिवस म्हणलं की खूप गर्दी असते, त्यामुळे म्हणलं आधी दर्शन घेऊ आणि नंतर बाकीची यात्रा करू. तर संध्याकाळी गेलो होतो आम्ही सहा साडेसहा वाजता, जाता जाता सात सव्वा सात झालेच. तर बघू शकता इतकं सुंदर तीर्थ, इतकं सुंदर सजवलेलं होतं ना, काय समोर इतक्या लाईटीचा चमचमाट आणि इतकं छान वाटत होतं ना, भारी वाटत होतं. तर बघू शकता सर्वकडे जे आहे ना तर मस्त असं लाइटिंगचं डेकोरेशन केलेलं होतं. त्यानंतर झाड झाडांवरती पण ग्रीन कलरची लाइटिंग लावली होती, तर इतकी सुंदर वाटत होती ना. आणि हा आहे बा मंदिराचा. त्यानंतर बाजूला भारूड वगैरे चालू होतं, तर छान आम्ही दर्शन वगैरे घेतले. आणि एक म्हणजे आणखीन सांगू का तुम्हाला एक गोष्ट, म्हणजे वासुदेव सुद्धा तिथं होते, तर त्यांचं पण आम्ही सर्वांनी दर्शन वगैरे घेतले. आणि लाईटमध्ये जे की झाड आहे ना ग्रीन कलरचं, ते इतकं सुंदर वाटत होतं ना, ग्रीन कलर ग्रीन कलर आणि त्यावर ग्रीन कलरची लाईट. आणि बघू शकते एक फायनल जो लुक आहे ना तो तुमच्यासोबत मी शेअर करते आहे मंदिराचा. तर अशा पद्धतीने इतकं सुंदर असं त्यांनी लाइटिंगने डेकोरेशन केलेलं होतं ना, आणि एक वेगळीच मजा असते यात्रा म्हणलं की. त्यानंतर बघितलेच तुम्ही वासुदेव पण तिथं होते. तर चला म्हणलं आधी मध्ये जावा, दर्शन वगैरे घ्यावा. तर आता गर्दी म्हणल्यावर तर लाईन तर लागणारच, खूप वेळची लाईन होती. त्यानंतर मग देवीसाठी ओटी वगैरे घेतली, नारळ, अगरबत्ती, हळदी कुंकू आणि देवीसाठी साडी. तर बघू शकता आणि लाईन भरपूर असल्यामुळे. त्यानंतर यांचे मित्र यांना भेटले, तर मग मस्त रामराम वगैरे चालू होतं. आणि लाईनिंगला लागलो तर लाईन बघू शकता खूप बरीच लाईन होती, अर्धा एक तास तरी लागणार होता दर्शनासाठी.
तर मुलांना दिला आम्ही मधूनच काढून, कारण लाईनमध्ये मुलं इतक्या वेळ थांबूच शकत नव्हते. त्यामुळे मग म्हणलं चला टेबल खालूनच तुम्ही घुसा. त्यामुळे मग त्यांना टेबल घालून घुसवलं आणि मंदिरामध्ये पाठवलं. आणि आम्ही दोघं जण होतो तो लाईनीमध्ये उभा होतो. तर बघा बाहेरून पण इतकं सुंदर वाटत होतं ना, जे की काचेमधून तुम्हाला दाखवत आहे. तर चला आता लाईनिंगला लागतो आणि छान असं दर्शन घेतो. भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. तर आदित्यला नारोईला मंदिरामध्ये मग काढलं, मध्ये बाहेर टेबलच्या लाईनातून बाहेर काढलं, मधून जा म्हणलं खालून. आणि मुलं कसं एकदम मस्त अशा आरामात जे की टेबल खालून जातात, त्यामुळे त्यांना काढलं. आणि त्यांची बघू शकता इतकी मस्ती वगैरे चालू होती ना, काय सांगावं का, मुलं म्हणले की मस्ती वगैरे तर आलीच. तर छान असे मस्त एन्जॉय करत होते. आणि यात्रा म्हणले की मुलांना एक वेगळाच उत्साह राहतो आणि त्यात आपल्याला पण म्हणलं की खूप उत्साह राहतो. चला बाबा वर्षातून एकदा तर यात्रा येते, चला छान असं मस्त एन्जॉय करूया, हे करूया ते करूया, ते तर चालूच राहतं. तर मुलं पण खूप आनंदी होते आणि आम्ही पण खूप हॅपी होतो. तर चला असं लाईनिंगला लागलो, आता थोडीशी लाईन राहिली, त्यामुळे छान असं मस्त देवीचं दर्शन घेऊया. तर बघा भरपूर प्रमाणात जी गर्दी आहे ना तिथे होती. आणि इथं जे काही तुम्ही जर जवळपास राहत असाल तर तुम्हाला माहितीच असेल, आळेफाटा, मंचर किंवा जुन्नर वगैरे, शिरोळी अशा बऱ्याच ठिकाणी जे जवळून राहतात त्यांना माहितीच असेल की नारायणगावची यात्रा खूप मोठ्या प्रमाणात भरत असते मुक्ताई देवीची. तर इथं चला म्हणलं आता लाईन संपली आणि छान आम्ही मस्त असे दर्शन घेतले. तर देवीचं ताट वगैरे जे आहे ना तिथं ताई बसलेल्या होत्या, त्यांच्याजवळ दिलं की जे देवीपाशी ठेवा तुम्ही त्यांच्या पायापाशी देवीच्या. आणि नंतर आम्हाला मग हे करा, नंतर मग त्यांनी देवीच्या पायापाशी वगैरे ठेवलं आणि ते ताट मग रिकामं आमच्या जवळ दिलं. कारण छान आणि मनाला इतकी प्रसन्न आणि शांत वाटतं ना देवीची ओटी वगैरे भरल्यावरती. तर मस्त देवीची ओटी भरली, दर्शन झाले, मन छान असं एकदम तृप्त झालं की खूप मस्त दर्शन झालं. आणि फुलांनी इतकं छान असं डेकोरेशन त्यांनी केलं होतं ना, खूपच भारी वाटत होतं. तर बघा तुम्ही बघू शकता. आणि देवी पण तुम्हाला दाखवतेच मी, मुक्ताई देवी जी की मध्ये आहे बघा. तर खूप सुंदर आणि छान अशी त्यांना साडी वगैरे इतकी सुंदर घातलेली होती ना देवीला पण. तर चला मग बाहेर आलो आणि बाहेरून पण छान असे व्यवस्थित दर्शन वगैरे घेतले आणि थोडा वेळ निवांत तिथे बसलो. त्यानंतर मग यांना पण यांनी पण दर्शन वगैरे केले. आणि प्रत्येक ठिकाणी जो आहे ना तो मोबाईल जमत नसतो, पण इथं जो की मोबाईल वगैरे अलाउड होता, त्यामुळे छान असं तुमच्यासोबत व्यवस्थित असं मला शेअर करता आलं. त्यामध्ये मला खूप समाधान वाटलं की काहीतरी आपण दाखवतो आहे आणि जे की देवीचे दर्शन माझ्यासोबत तुमचं पण दर्शन व्हावं हीच इच्छा असते माझी. मी जिथे कुठे गेले मंदिरामध्ये तर माझ्यासोबत तुमचं पण छान असं दर्शन झालं पाहिजे. तर खूप छान वाटलं जे की तुमचं पण छान असं मंदिरामध्ये शूट करून दिलं आणि दर्शन झालं तुमचं, माझ्यासोबत तुमचं पण दर्शन खूप मस्त झालं असेल अशी मी आशा करते. त्यानंतर हा आला मेन म्हणजे फोटो पॉईंट. <laughs> फोटो म्हणले की सगळ्यांनाच खूप आवडतात माहिती आहे ना. आणि आरोहीने इथं बघू शकता पर्स तर आणली घरून पण माझ्या गळ्यात अडकून दिली. ते काय चालूच राहतं आरोहीचं. मग सगळ्यात पहिले फोटो आहे तर मग थोडेफार आम्ही पण काढून घेतले, बाकीच्यांनी पण काढले, पण फोटोसाठी खूप गर्दी होती, जे की लाईन लागलेली होती. भरपूर जण जे आहे ना तर खूपच सुंदर असं त्यांनी फोटो पॉईंट बनवलेला होता, जे की नारायणगाव आणि देवीचं मुक्ताई देवीचे फोटो होते. त्यानंतर सुरू झाली आमची फे <laughs> ज्याची आम्हाला आतुरता होती, ज्याची आम्ही वाट बघत होतो ती म्हणजे यात्रा. <laughs> चला तर आता छान अशी मस्त यात्रा जी आहे ना ती सुरू झालेली आहे. तर आता फुल एन्जॉय करूया. तर राजपाळणे तर बघू शकता इतके झगमग करत होते आणि भारी वाटत होतं, पण भीती तर इतकी वाटते ना काय सांगावं. <laughs> मला तर खूप भीती वाटते, तुम्हाला वाटते का नाही नक्की सांगा. आणि कोण कोण राजपाळण्यात बसतात हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तर बघा अशा पद्धतीने राजपाळणे भरपूर म्हणजे खूप वेगवेगळे झोके वगैरे जहाज आहे ते भरपूर नवीन नवीन प्रकारचे जे आहे ना ते भरपूर प्रमाणात आलेली होती यात्रा, म्हणजे खूप मोठी यात्रा असते. तर बघा बघू शकता तुम्ही प्रत्येक ठिकाणी जे की प्रत्येक ठिकाणी जे आहे ना ती गर्दी होते. तर चला म्हणलं मला तर भीती वाटते, त्यामुळे आम्ही काही राजपाळण्यात वगैरे काही बसलो नाही, कोणीच बसलो नाही. आणि त्यांनाच पाहून आपल्याला इतकी भीती वाटते जे की जे राजपाळण्यात बसलेले असते त्यांना. ब्रेक डान्स वगैरे भरपूर होतं. तर बघू शकता इतकं सुंदर सुंदर अशा आणि इतकी उंच झोके जे आहे ना राजपाळणे तर खूप उंच उंच होते आणि प्रत्येक ठिकाणी जे आहे ना ती गर्दी तर असणार. इथं आहे स्विमिंग पूल, म्हणजे मस्त जहाज वगैरे खेळायचं लहान मुलांसाठी. भरपूर मुलांनी खूप एन्जॉय केला आणि तुम्हाला फायनल लुक यात्रेचा जो आहे ना तो दाखवते. तर इतका सुंदर वाटत होता ना, तर बघायला असं डोळ्यात टिपून घ्यावं असं वाटत होतं, इतकं भारी वाटतंय ना. जा बघा तर जहाजचा सुद्धा असा झोका जो आहे ना तो आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही.
तर तुम्हाला फायनल लुक आहे ना तो दाखवला पूर्ण यात्रेचा जो आहे ना. त्यानंतर आम्ही गेलो मौत का कुवा बघायला, जे की खूप डेंजर असतं. जे की सर्वात पहिले जे आहे ना एक जेंट्स जो आहे ना तो मोटरसायकलवरून एकटाच फिरत होता खूप वेळ. त्यानंतर मग बघू शकता तुम्ही, तुम्हालाच मॅजिक जी आहे ना ती दाखवते मी. तीन जण जे आहे का तीन तिघ जण जे आहे ना पूर्ण गोल राऊंड फिरत होते. तर बघू शकता तुम्ही पुढे जे आहे ना पुढे दाखवतेच तुम्हाला आणि तुम्ही स्वतः बघा. तिघ जण आहे मस्त हात सोडून जे आहे ना खूप डेंजरस आहे हे. त्यांनी करणं म्हणजे त्यांची खरंच कमाल म्हणता येईल, इतकं डेंजर आहे. डायरेक्टली बसून उभा राहून मस्त अशा गाड्या. त्यानंतर जे एक एकदम म्हणजे काय म्हणावं आता, मुलगी जी आहे ना ती पूर्ण कारमधून जे आहे का ती गोल फिरत होती. खूप डेंजरस होतं बघायला, पण इतकी भीती वाटत होती ना, खरंच कमाल आहे त्यांची करायची. आणि त्यानंतर मग आम्ही खेळत गनने जे की फुगे वगैरे फोडतात ना ते, तर आदित्य घेतले, आदित्यने दोन तीन फोडले. त्यानंतर मग यांनी घेतला, यांनी यांनी पण छान नेमबाजी <laughs> एके फोर्टी सेवन जे म्हणतात ती नेमबाजी जी आहे ना ती लावली. तर त्यांचं झालं. मग आम्ही सर्व चौघांनी पण छान असे फुगे फोडले. भारी वाटतं ना यात्रेमध्ये नवीन नवीन काय काय भरपूर जे की एन्जॉय करत असतो आपण. तर बघा, तर इथं चालू आहे यांची पण नेमबाजी लावणं. आणि त्यानंतर मी घेतलं तर माझ्याकडून पण दोन तीन फुगे जे आहे ना ते छान असे फुटले. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.